पंतप्रधान नरेंद्र मोदी आज भारत मोबिलिटी जागतिक प्रदर्शन 2024 या परिवहनविषयक प्रदर्शनात एका कार्यक्रमाला करणार संबोधित. राष्ट्रपतींच्या अभिभाषणावरील धन्यवाद प्रस्तावावरती संसदेच्या दोन्ही सभागृहात चर्चा सुरू. देशाची एकता आणि अखंडतेला कोणीही आव्हान देऊ नये, कर्नाटकचे काँग्रेस खासदार DK Suresh यांच्या वादग्रस्त विधानावर राज्यसभा सभापतींची प्रतिक्रिया. आतापर्यंत 12 कोटी कुटुंबांना आयुष्मान भारत योजनेचा लाभ, केंद्रीय आरोग्यमंत्री मनसुख मांडविया यांनी दिली लोकसभेत माहिती. झारखंडचे नवे मुख्यमंत्री म्हणून चंपाई सोरेन यांनी घेतली शपथ. झारखंडचे माजी मुख्यमंत्री हेमंत सोरेन यांच्या अटकेच्या विरोधात दाखल याचिकेवरती सुनावणी घ्यायला सर्वोच्च न्यायालयाचा नकार. सोरेन यांना 5 दिवसांची ईडी कोठडी. मुंबई महानगरपालिकेचा 59,954 हजार कोटी रुपयांचा आकारमान असलेला अर्थसंकल्प सादर. मुंबई महापालिकेच्या इतिहासातला आतापर्यंतचा सर्वात मोठा अर्थसंकल्प. 97व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचं लोकसभेच्या माजी अध्यक्ष सुमित्रा महाजन यांच्या हस्ते उद्घाटन. आणि विशाखापट्टणम इथं सुरू असलेल्या दुसऱ्या क्रिकेट कसोटी सामन्यात इंग्लंड विरुद्ध भारताचा 300 धावांचा टप्पा पूर्ण. यशस्वी जयस्वालची द्विशतकाकडे वाटचाल. नमस्कार, साडेचारच्या बातमीपत्रात मी योगेश कोलते आपलं स्वागत करतो. आता पाहूया बातम्या विस्तारानं.
पंतप्रधान नरेंद्र मोदी आज नवी दिल्लीमध्ये भारत मंडपम इथं भारत मोबिलिटी जागतिक प्रदर्शन 2024 या भारतातल्या परिवहनविषयक विशाल आणि अशा प्रकारच्या पहिल्याच प्रदर्शनात एका कार्यक्रमाला संबोधित करणार आहेत. परिवहन क्षेत्र आणि वाहन क्षेत्रातल्या मूल्य साखळीमध्ये भारताची क्षमता या प्रदर्शनातून जगासमोर मांडली जाईल. प्रदर्शनं, परिषदा, ग्राहक विक्रेत्यांच्या बैठका, राज्यसत्र, रस्ता सुरक्षा विषयक दालनं यासारख्या इतर बाबींचाही या प्रदर्शनात समावेश आहे. 50हून अधिक देशांमधले 800पेक्षा जास्त प्रदर्शक यात सहभाग नोंदवत आहेत. परिवहन क्षेत्रातील अत्याधुनिक तंत्रज्ञान, शाश्वत उपाययोजना आणि नव्या तांत्रिक बाबींचा त्यामध्ये समावेश असणार आहे. हरियाणातल्या सूरजकुंड इथं 37व्या आंतरराष्ट्रीय हस्तकला मेळाव्याचं राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी उद्घाटन केलं. भारत हस्तकला आणि हातमाग या क्षेत्रामध्ये अत्यंत समृद्ध देश आहे. भारताच्या प्रत्येक प्रांतामध्ये कलेचा वारसा आहे. वस्त्र, मातीच्या वस्तू, दागदागिने आणि हस्तकला यांचं जिवंत चित्रण भारतामध्ये बघायला मिळतं. या सर्व लोकांनी देशाचा हा वारसा पिढ्यानपिढ्या जतन केला आहे, असं राष्ट्रपती म्हणाल्या. या आंतरराष्ट्रीय संमेलनातून अशा कलाकारांना आणि त्यांच्या कलेला व्यासपीठ मिळतं, आंतरराष्ट्रीय बाजारपेठही उपलब्ध होते, असंही राष्ट्रपतींनी सांगितलं. राष्ट्रपतींच्या अभिभाषणावरील आभारदर्शक प्रस्तावावरती आज संसदेच्या दोन्ही सदनात चर्चेला सुरुवात झाली. लोकसभेमध्ये भाजपा सदस्य डॉक्टर हिना गावित यांनी या चर्चेला सुरुवात केली. महिलांमध्ये उपजत असलेल्या लढाऊ वृत्तीला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील सरकारनं नवे पंख दिले, असं गावित यांनी सांगितलं. केंद्र सरकारनं महिलांच्या सक्षमीकरणासाठी तसंच महिलांचं जीवन सुसह्य व्हावं यासाठी विविध उपाययोजना राबवल्या आहेत आणि कायदेही केले आहेत, याकडेही त्यांनी लक्ष वेधलं. महिलांच्या नेतृत्वाखालील विकास हा पंतप्रधानांचा दृष्टिकोन आहे आणि अनेक ठिकाणी महिलांच्या नेतृत्वाला वाव दिला जात आहे, असंही त्या म्हणाल्या. महिलांना सक्षम करण्यासाठी गेल्या 10 वर्षामध्ये सरकारनं अनेक पावलं उचलली, मात्र 60 वर्षात काँग्रेसने हे का केलं नाही, असा प्रश्नही हिना गावित यांनी उपस्थित केला. राज्यसभेमध्ये कविता पाटीदार यांनी चर्चेची सुरुवात केली. लोकसभेमध्ये चर्चेसाठी 12 तासांचा तर राज्यसभेमध्ये 14 तासांचा वेळ देण्यात आला आहे. लोकसभेत 5 फेब्रुवारीला तर राज्यसभेमध्ये 7 फेब्रुवारीला पंतप्रधान नरेंद्र मोदी राष्ट्रपतींच्या अभिभाषणावरील आभारदर्शक प्रस्तावावरील चर्चेला उत्तर देतील. काँग्रेस खासदार आणि कर्नाटकाच्या उपमुख्यमंत्र्यांचे बंधू DK Suresh यांनी भारताचं उत्तर दक्षिण असं विभाजन व्हावं अशा आशयाचं विधान केलं आहे. त्याचे पडसाद आज लोकसभेमध्ये उमटले. संसदीय कार्यमंत्री प्रल्हाद जोशी यांनी सुरेश यांच्या विधानाचा तीव्र निषेध नोंदवत काँग्रेसनं या संदर्भात आपली भूमिका स्पष्ट करावी अशी मागणी केली. सुरेश यांच्या विधानाशी सहमत नसेल तर काँग्रेसनं त्यांच्यावर कारवाई करावी अशी मागणीही त्यांनी केली.
भारताच्या अखंडतेवर आमची संपूर्ण निष्ठा आहे. भाजपा प्रणित सरकारनं सर्व राज्यांना कायम समान वागणूक दिली आहे. मात्र काँग्रेसनं नेहमीच अशी विभाजनाची भूमिका घेतली असा आरोप करत काँग्रेस अध्यक्षा सोनिया गांधी यांनी सुरेश यांच्यावर कारवाई करावी अशी मागणीही जोशी यांनी केली. आयुष्मान भारत योजनेचा लाभ आतापर्यंत 12 कोटी कुटुंबांना झाला आहे अशी माहिती केंद्रीय आरोग्यमंत्री मनसुख मांडविया यांनी आज लोकसभेत प्रश्नोत्तराच्या तासामध्ये दिली. प्रत्येक जिल्ह्यामध्ये त्रिस्तरीय आरोग्य सुविधा उभारण्यासाठी सरकार कार्यरत आहे असं आरोग्य राज्यमंत्री डॉक्टर भारती पवार यांनी सांगितलं. सूक्ष्म दृष्टिकोनातून याचं नियोजन केलं जात आहे असंही त्या म्हणाल्या. टेलिवैद्यकीय सेवेची व्याप्ती वाढवून ती अधिकाधिक एकीकृत करण्यासाठी सरकार प्रयत्नशील आहे आणि या सेवेचा महिलांनी मोठ्या प्रमाणात लाभ घेतला आहे असंही त्या म्हणाल्या. प्रधानमंत्री मातृवंदना योजनेअंतर्गत आतापर्यंत 3 कोटी 9 लाख लाभार्थ्यांची नोंद झाल्याची माहिती केंद्रीय महिला आणि बालविकास मंत्री स्मृती इराणी यांनी दिली. या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना 15,000 कोटी रुपयांचं वितरण करण्यात आलं आहे असंही त्यांनी सांगितलं. त्यापूर्वी आज सदनाचं काम सुरू होताच इंडिया आघाडीच्या सदस्यांनी झारखंडच्या मुद्द्यावरून सभात्याग केला. कर्नाटकाचे काँग्रेसचे खासदार DK Suresh यांच्या वादग्रस्त विधानाचे पडसाद आज राज्यसभेतही उमटले. राष्ट्राच्या सार्वभौमत्व आणि अखंडतेला कोणीही आव्हान देऊ शकत नाही असं राज्यसभेचे सभापती आणि अध्यक्ष जगदीप धानखड यांनी यावर नाराजी व्यक्त करताना सांगितलं. त्यापूर्वी काँग्रेसच्या नेत्यांना देशाच्या उत्तर आणि दक्षिण भागांचं विभाजन करायचं आहे का असा सवाल केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांनी आज सभागृहात उपस्थित केला. काँग्रेसनं देशाची माफी मागावी अशी मागणीही त्यांनी केली. झारखंडचे माजी मुख्यमंत्री हेमंत सोरेन यांच्या अटकेचे पडसादही आज राज्यसभेत उमटले. काँग्रेससह अन्य विरोधी पक्षांनी आज या मुद्द्यावरून सभात्याग केला. काँग्रेसच्या DNAमध्येच भ्रष्टाचार आहे असा आरोप केंद्रीय वाणिज्य मंत्री पियुष गोयल यांनी केला. झारखंडमध्ये मोठ्या प्रमाणात जमीन घोटाळा करून भ्रष्टाचार करणाऱ्या झारखंडच्या माजी मुख्यमंत्र्यांचं समर्थन करणारी काँग्रेस भ्रष्टाचाराच्या विरोधात कधीच बोलत नाही असं गोयल म्हणाले. ज्ञानवापी मशीद परिसराच्या तळघरामध्ये व्यास मंदिर इथं हिंदू भाविकांना पूजा करायची परवानगी देणाऱ्या वाराणसी स्थानिक न्यायालयाच्या निर्णयाला स्थगिती द्यायला अलाहाबाद उच्च न्यायालयानं नकार दिला आहे. या प्रकरणी मस्जिद इज्जेमिया समितीनं याचिका दाखल केली होती. फिर्यादी पक्षानं आधी 17 जानेवारीच्या मूळ आदेशाला आव्हान द्यायला हवं होतं असं न्यायमूर्ती रोहित अगरवाल यांनी म्हटलंय. याचिकेमध्ये सुधारणा करून ती नव्यानं दाखल करण्यासाठी न्यायालयानं याचिकाकर्त्यांना 6 फेब्रुवारीपर्यंतचा वेळ दिलाय आणि या प्रकरणी पुढची सुनावणीही 6 फेब्रुवारीलाच होणार आहे. चंपाई सोरेन यांनी आज झारखंडचे नवे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली. राज्यपाल CP Radhakrishnan यांनी झारखंड मुक्ती मोर्चाचे आमदार चंपाई सोरेन यांना काल रात्री उशिरा झारखंडचे नवे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेण्यासाठी आमंत्रित केलं. चंपाई सोरेन यांना पुढच्या 10 दिवसांमध्ये आपलं बहुमत सिद्ध करावं लागेल.
झारखंडचे माजी मुख्यमंत्री हेमंत सोरेन यांच्या अडचणीमध्ये आणखी वाढ झाली आहे. मनी लॉन्ड्रिंग प्रकरणी ईडी अर्थात सक्त वसुली संचालनालयानं केलेल्या अटकेच्या विरोधात हेमंत सोरेन यांनी सर्वोच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केली होती. मात्र या याचिकेवरती सुनावणी घ्यायला न्यायालयानं नकार दिला. या प्रकरणी उच्च न्यायालयात का गेला नाहीत असा प्रश्नही न्यायालयानं उपस्थित केला. या प्रकरणावरती सर्वोच्च न्यायालय थेट सुनावणी घेऊ शकत नाही. उच्च न्यायालय या प्रकरणी सुनावणी घेण्यासाठी सक्षम आहे. त्यामुळे सोरेन यांनी प्रथम उच्च न्यायालयात दाद मागावी असं सर्वोच्च न्यायालयानं सांगितलं. दरम्यान विशेष PMLA न्यायालयानं हेमंत सोरेन यांना 5 दिवसांची ईडी कोठडी सुनावली आहे. त्यांना आज न्यायालयामध्ये हजर करण्यात आलं. लष्कराच्या जमीन खरेदीमध्ये गैरव्यवहार केल्याप्रकरणी ही चौकशी सुरू आहे. आणि यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
अरे रे, बेसावध झालात, खिशाला पडली चाट.
नाही नाही, माझा ईमेल ID आणि मोबाईल नंबर आहे बँकमध्ये रजिस्टर्ड.
तर
मग डिजिटल पेमेंटमध्ये धोका झाला कधी तर अलर्ट्स मिळतील ताबडतोब.
पण पैसे तर गेले.
नाही नाही नाही, पैसे नाही गेले. केली नाहीत जर बेपर्वाई तर नाही करावी लागत भरपाई. आणि ऐका, वेळच्या वेळी जर तक्रार केलीत तर मिळेल तुम्हाला रिफंड निश्चित. RBI सांगते की
जाणकार बना, सतर्क रहा.
विद्यार्थ्यांच्या भविष्याचा विचार करून सर्व विद्यापीठांनी आपापले अभ्यासक्रम वेळेत पूर्ण करावेत आणि परीक्षांचे निकालही वेळेमध्ये जाहीर करावेत असे निर्देश राज्यपाल आणि कुलपती रमेश बैस यांनी दिले आहेत. राजभवनामध्ये बैस यांच्या अध्यक्षतेखाली कुलगुरू संयुक्त मंडळाची बैठक आज झाली तेव्हा ते बोलत होते. महाविद्यालयांनी एकत्र येऊन समूह विद्यापीठ बनवण्यासाठी प्रयत्न करावे, तसंच विद्यापीठांमध्ये नवीन शैक्षणिक धोरणांची अंमलबजावणी करण्याबद्दलचा सविस्तर अहवाल सादर करावा असे निर्देशही त्यांनी दिले. कुशल मनुष्यबळ तयार करण्यासाठी व्यवसायभिमुख शिक्षणावरती भर देत रोजगार निर्मितीसाठी प्रयत्न करावेत अशा अनेक सूचनाही राज्यपालांनी केल्या. या बैठकीला उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील, कौशल्य विकास मंत्री मंगलप्रभात लोढा यांच्यासह सर्व शिक्षण विभागाचे सचिव, संचालक आणि कुलगुरू उपस्थित होते. मुंबई महानगरपालिकेचा 59,954 हजार कोटी रुपयांचा आकारमान असलेला अर्थसंकल्प आज महापालिकेचे आयुक्त इक्बाल सिंह चहल यांनी सादर केला. हा अर्थसंकल्प शिलकीचा आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये यंदाच्या अर्थसंकल्पामध्ये 7,335 कोटी रुपयांची वाढ झाली आहे. मुंबई महानगरपालिकेच्या इतिहासातला हा आतापर्यंतचा सर्वात मोठा अर्थसंकल्प आहे.
2023-24 या आर्थिक वर्षाच्या तुलनेमध्ये तो 10.50% अधिक आहे. 2022-23 या वर्षामध्ये मुंबई महापालिकेला 28,693 कोटी रुपयांचं उत्पन्न प्रत्यक्ष महसुलाच्या माध्यमातून प्राप्त झालं होतं, तर 23-24मध्ये हे उत्पन्न 33,290 कोटी रुपये असेल असा अंदाज या अर्थसंकल्पात व्यक्त करण्यात आला आहे. बृहन्मुंबई महापालिकेतर्फे सर्व रुग्णांना आरोग्यसेवा सवलतीच्या दरामध्ये देण्यात येतात. मात्र महापालिकेच्या यादीत नसलेली आणि आधुनिक स्वरूपांची औषधं तसंच रोपण साहित्य रुग्णांना बाहेरून खरेदी करावी लागतात. ही अडचण दूर व्हावी यासाठी मुख्यमंत्र्यांनी शून्य प्रिस्क्रिप्शन धोरण राबवण्यात येणार आहे. ही बाब स्वागतार्ह आहे असं भाजपाचे नेते आशिष शेलार यांनी म्हटलं आहे. मुंबईकरांकडून मिळणाऱ्या करातून महानगरपालिका आरोग्य सेवेचा खर्च करते, मात्र राज्याबाहेरून उपचारासाठी येणाऱ्या नागरिकांनाही महापालिकेच्या सवलतींचा लाभ मिळतो. त्यामुळे त्यांच्यासाठी स्वतंत्र शुल्क रचना लागू करण्याबाबत विचार करणं आवश्यक असून या शक्यतेची चाचपणी पालिका करेल असं सूतोवाच आजच्या अर्थसंकल्पात करण्यात आलं आहे. या विचाराला मात्र शेलार यांनी विरोध दर्शवला. ही बाब आक्षेपार्ह आणि अन्यायकारक आहे असं सांगत भाजपाचा याला विरोध राहील असं शेलार यांनी सांगितलं. आगामी लोकसभा निवडणुकीसंदर्भात महाविकास आघाडीची आज मुंबईत बैठक झाली. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले आणि काँग्रेसचे नेते बाळासाहेब थोरात, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे जयंत पाटील, शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे संजय राऊत आणि वंचित बहुजन आघाडीचे प्रकाश आंबेडकर हे नेते या बैठकीला उपस्थित होते. ही बैठक सकारात्मक झाली असं महाविकास आघाडीच्या नेत्यांनी या बैठकीनंतर पत्रकारांना सांगितलं. इंडी आघाडीमध्ये फूट पडली असली तरी राज्यातली महाविकास आघाडी मात्र कायम राहील असं प्रकाश आंबेडकर यांनी यावेळी सांगितलं. पर्यटन क्षेत्रामध्ये महिलांचा सहभाग वाढावा, महिलांमध्ये उद्योजकता आणि नेतृत्व गुण विकसित करण्यासाठी पर्यटन विभागानं आई या महिला केंद्रित महिला उद्योजकांसाठीच नवी कर्ज योजना सुरू केली आहे. पर्यटन मंत्री गिरीश महाजन यांनी याविषयी माहिती दिली. पर्यटन क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या महिला उद्योजकांनी या योजनेचा लाभ घ्यावा असं आवाहन देखील त्यांनी केलं. पर्यटन संचालनालयाकडे नोंदणीकृत असलेल्या महिला उद्योजका या योजनेसाठी अर्ज करू शकतात. तसंच पर्यटन व्यवसायामध्ये 50% व्यवस्थापकीय आणि इतर कर्मचारी महिला असणंही आवश्यक आहे. पर्यटन व्यवसायाकरता आवश्यक सर्व परवानग्या प्राप्त असाव्यात अशी माहिती देखील त्यांनी दिली. पर्यटन क्षेत्राशी निगडीत व्यवसायाकरता मान्यताप्राप्त बँकांमार्फत घेतलेल्या 15 लाख रुपयेपर्यंतच्या कर्जाच्या रकमेवरील व्याज परतावा देण्यात येईल असंही त्यांनी सांगितलं. www.maharashtratourism.gov.in या संकेतस्थळावरती या क्षेत्रातल्या महिला उद्योजकांना याबाबतची अधिक माहिती मिळू शकेल. 2024-25 या वर्षासाठीचा अंतरिम अर्थसंकल्प काल वित्तमंत्री निर्मला सीतारामन यांनी लोकसभेत सादर केला. यानंतर देशभरातून प्रतिक्रिया येत आहेत. कोल्हापूरच्या उद्योजकांनी 2047 पर्यंत भारताच्या विकासाच्या दृष्टीनं वाटचाल करणारा असा हा अर्थसंकल्प असल्याची प्रतिक्रिया दिली आहे.
यावेळीचा जर अर्थसंकल्प आपण बघितला तर ह्याच्यामध्ये माननीय पंतप्रधानांनी 2047 साली भारताला जे एक विकसित राष्ट्र म्हणून बनवायचं जे स्वप्न बघितलेलं आहे, तर त्या दृष्टीने योग्य पावलं टाकलेली आहेत. तर आपलं जे विजन आहे की आपल्याला भारताला विकसित राज्य बनवायचं आहे, त्या दृष्टीनं त्यांनी चांगली पावलं उचललेली आहेत. याच्यामध्ये पायाभूत सुविधांवरती भर दिलेला आहे, MSME sector, tourism sector आहे किंवा रिन्युएबल एनर्जी आहे, तर या सर्व गोष्टीवरती त्यांनी चांगला भर दिलेला आहे.
मोदी सरकारने गेली 10 वर्षे जे धोरणात्मक निर्णय घेतलेले आहेत, हे देशहिताच्या दृष्टीने निर्णय घेतलेले आहेत आणि ह्या देशहिताच्या दृष्टीने निर्णय घेत असताना आत्ता ह्या बजेटमध्ये मला काय मिळाल्यापेक्षा माझा देश कुठं चालला आहे हा फार महत्त्वाचा विषय आहे. आज आपल्या देशाची परिस्थिती जर बघितली, जगात मंदी आणि भारतात तेजी अशी परिस्थिती निर्माण आहे.
उपमुख्यमंत्री आणि भाजपाचे नेते देवेंद्र फडणवीस यांनी भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda यांची नवी दिल्लीत भेट घेतली. आगामी लोकसभा निवडणुकांच्या दृष्टीनं महायुती तसंच प्रदेश भाजपाकडून होत असलेल्या तयारीबाबत नड्डा यांच्याशी चर्चा करण्यात आली असं फडणवीस यांनी आज मुंबईत आल्यानंतर पत्रकारांना सांगितलं. महायुती ही युती करून निवडणूक लढवणार असल्यामुळे जागा वाटपाबाबत कधीपर्यंत पूर्ण झाला पाहिजे यासंबंधी अनेक मुद्द्यांवरती चर्चा केल्याचंही त्यांनी सांगितलं. राज्य मागासवर्ग आयोगातर्फे राज्यभर सुरू असलेलं सर्वेक्षण आज रात्री संपणार आहे. सर्व जिल्हाधिकाऱ्यांनी तसंच महानगरपालिका आयुक्तांनी याबाबत सर्वेक्षण करणाऱ्या प्रगणना सूचना द्याव्यात असं मागासवर्ग आयोगानं कळवलं आहे. तसंच उद्या सकाळी 10 वाजेपर्यंत सर्वेक्षण पूर्ण झाल्याचं प्रमाणपत्र आयोगाकडे पाठवण्याच्या सूचनाही दिल्या आहेत. 97वं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन आजपासून जळगावमधल्या अंमळनेर इथल्या साने गुरुजी साहित्य नगरीमध्ये सुरू झालं. लोकसभेच्या माजी अध्यक्ष सुमित्रा महाजन यांच्या हस्ते आज त्याचं उद्घाटन झालं. ज्येष्ठ साहित्यिक प्राध्यापक डॉक्टर रवींद्र शोभणे या संमेलनाच्या अध्यक्षस्थानी आहेत. आजच्या उद्घाटन सोहळ्याला उपमुख्यमंत्री अजित पवार, शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर, पालकमंत्री गुलाबराव पाटील आणि मंत्री अनिल पाटील प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. त्यापूर्वी आज अंमळनेर इथं ग्रंथदिंडी काढण्यात आली. वाडी संस्थांपासून प्रारंभ झालेल्या या ग्रंथदिंडीचं उद्घाटन अखिल भारतीय मराठी महामंडळाचे अध्यक्ष प्राध्यापक उषा तांबे आणि जैन उद्योग समूहाचे अध्यक्ष अशोक जैन यांच्या हस्ते झालं. अनेक नामवंत साहित्यिक आणि मान्यवर या ग्रंथदिंडीमध्ये सहभागी झाले. त्यामध्ये विविध चित्ररथही साकारण्यात आले होते. हे संमेलन 4 फेब्रुवारीपर्यंत चालणार आहे आणि विविध कार्यक्रमांचं यामध्ये आयोजन करण्यात आलं आहे. 1952 साली अंमळनेरमध्ये साहित्य संमेलन झाल्यानंतर तब्बल 72 वर्षांनी इथं पुन्हा साहित्य संमेलन आयोजित करण्यात येत आहे.
महाराष्ट्र सांस्कृतिक कार्य विभाग आणि सांस्कृतिक कार्य संचालनालयाच्या वतीनं महाकाव्य रामायण या सांस्कृतिक कार्यक्रमाचं मुंबईत आयोजन करण्यात आलं होतं. गेटवे ऑफ इंडिया इथं आयोजित या कार्यक्रमाला विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर, सांस्कृतिक मंत्री सुधीर मुनगंटीवार आणि अभिनेते अरुण गोविल आदी उपस्थित होते. प्रेरणादायी रामायणातील महत्त्वाचे काही प्रसंग ग. दि. माडगुळकर यांच्या लेखणीतून साकार झालेले आणि सुधीर फडके यांच्या वाणीतून अजरामर झालेलं गीत रामायण यावेळेस दृकश्राव्य पद्धतीनं सादर करण्यात आलं. या दिमाखदार आणि भव्य कार्यक्रमात 300 कलाकारांनी आपल्या कलेचं सादरीकरण केलं.
स्वये श्रीराम प्रभू ऐकती, स्वये श्री राम प्रभू ऐकती, कुशलव रामायण गाती. स्वये श्रीराम प्रभू ऐकती, स्वये श्रीराम प्रभू ऐकती, कुशलव रामायण गाती, कुशलव रामायण.
राष्ट्रीय अनुसूचित जाती आयोगाचं कार्यालय मुंबईमध्ये सुरू करण्यात आलं आहे आणि राज्यासह देशभर अशी कार्यालय सुरू करण्याचा आयोगाचा प्रयत्न आहे, असं राष्ट्रीय अनुसूचित जाती आयोगाचे प्रभारी अध्यक्ष अरुण हलदर यांनी म्हटलं आहे. अनुसूचित जातीसाठीच्या आरक्षण धोरणाच्या अंमलबजावणी आणि संबंधित मुद्द्यांचा आढावा घेण्यासाठी हलदर यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीनंतर घेतलेल्या पत्रकार परिषदेत ते काल मुंबईत बोलत होते. अनुसूचित जातीच्या लोकांना लवकरात लवकर आयोगाकडे पोहोचता यावं हा यामागचा उद्देश असल्याचं त्यांनी सांगितलं. मुंबईत मंत्रालयाजवळ आयोगाचं राज्यस्तरीय कार्यालय सुरू करण्यात आलं आहे, असं त्यांनी सांगितलं. राष्ट्र विकासाचं कार्य पार पाडण्यामध्ये तरुण वर्गाची महत्त्वाची भूमिका आहे. देशाचा आर्थिक विकास, संपूर्ण साक्षरता आणि समाजाचा सर्वांगीण विकास साधण्यासाठी ते कटिबद्ध राहतील असा विश्वास भारतीय लष्कराच्या दक्षिण कमानचे मुख्य लेफ्टनंट जनरल मंजित कुमार यांनी व्यक्त केला आहे. नागपूर जिल्ह्यामध्ये राष्ट्रसंत तुकडोजी महाराज विद्यापीठाचा बक्षीस समारंभ आज झाला तेव्हा ते बोलत होते. या अमृत काळामध्ये करिअरच्या विविध संधी उपलब्ध आहेत. स्टार्टअप्स, इकोसिस्टीम, नवीन तंत्रज्ञान, अवकाश संशोधन, लष्करी शस्त्रास्त्र, सेमीकंडक्टर यासारखी विविध क्षेत्र आता तरुणांसाठी खुली झाली आहेत, असं मंजित कुमार यांनी सांगितलं. या सोहळ्यामध्ये संलग्नित महाविद्यालयातले एकूण 101 प्रावीण्यप्राप्त विद्यार्थ्यांना पदकं आणि पारितोषिकं मान्यवरांच्या हस्ते प्रदान करण्यात आली. प्रभू श्रीरामांनी वनवासादरम्यान भारतामध्ये ज्या ज्या ठिकाणी वास्तव्य केलं त्या ठिकाणांची ओळख करून देण्यासाठी तसंच त्या ठिकाणांचा पर्यटन स्थळ म्हणून विकास करण्यासाठी अयोध्या रामोत्सव यात्रा समितीनं काढलेली वनगमन पथयात्रा नाशिकमध्ये दाखल झाली आहे. नाशिकमधल्या काळाराम मंदिर, सीतागुंफा, सीता सरोवर आणि रामकुंड इथं या यात्रेमध्ये सहभागी झालेल्यांनी भेट देऊन श्रीरामाचं दर्शन घेतलं.
14 जानेवारीला रामेश्वरम इथून यात्रेला सुरुवात झाली होती. 5 राज्यातून 30 दिवसांचा प्रवास करून ही यात्रा 14 फेब्रुवारीला अयोध्येमध्ये पोहोचेल. या यात्रेमध्ये आतापर्यंत 150 जण सहभागी झाले आहेत. मेरा भारत मेरा गौरव या अभियानाअंतर्गत समाज माध्यमांच्या माध्यमातून देशभरातल्या 1.5 कोटी नागरिकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न याद्वारे केला जातोय. या यात्रेचा लघुपट केंद्रीय सांस्कृतिक मंत्र्यांना पाठवण्यात येणार असल्याची माहिती अपूर्वा सिंह आणि यात्रा संयोजक मलय दीक्षित यांनी दिली आहे. दिंडोरी नाक्यावरील अमरापूर धाम इथं आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. यात्रेत सर्व ठिकाणी माती आणि जल संकलित करण्यात येणार आहे आणि त्यातून अयोध्येमध्ये रामायण नावाचं वटवृक्ष लावण्यात येणार आहे. केंद्र शासनाच्या विविध योजना नागरिकांपर्यंत पोहोचाव्यात आणि त्याची यशस्वी अंमलबजावणी व्हावी यासाठी विकसित संकल्प यात्रा देशभरात सुरू आहे. काल जालना जिल्ह्यातल्या घनसावंगी तालुक्यामध्ये ही यात्रा दाखल झाली. या तालुक्यातल्या देवहिवरा, शेवता, बाणेगाव आणि मुरामा या गावामध्ये यात्रेच्या रथाच्या मदतीनं नागरिकांना सरकारच्या विविध योजनांची माहिती देण्यात आली. उद्यापर्यंत घनसावंगी तालुक्यामध्ये ही यात्रा दौरा करणार आहे. यात्रेच्या मदतीनं नागरिकांना माहिती मिळते आणि त्यासह विविध योजनांच्या लाभासाठीही नोंदणी केली जाते. यात्रेच्या मेरी कहाणी मेरी जुबानी या उपक्रमाअंतर्गत नागरिकांनी आपलं मनोगतही व्यक्त केलं.
पहिले माझं घर साधं होतं आणि जी पंतप्रधान आवास योजनाचे मला घरकुल मिळालं, मला माझी स्वतःची जागा झाली, मला स्वतःचं घर झालं, म्हणून मी पंतप्रधानाचे मी आभारी आहे.
प्रधानमंत्री मातृत्व योजनाचा लाभ मला भेटला आहे. याचा उपयोग मी माझ्या बाळंतपणाला आणि बाळाच्या आहारासाठी केलेला आहे आणि सरकारची मी आभारी आहे.
मला PM किसानचे छोटा शेतकरी असल्यामुळं मला याचा PM किसानचा लाभ भेटला. या हप्ते मला सुरू आहेत माझे. मला याच्याबद्दल आनंद आहे. खर्चाचा माझा भाग हलका होतो.
आणि आता राज्याच्या विविध जिल्ह्यातल्या ठळक घडामोडींकडे एक नजर जिल्हा झटपट. मुंबईच्या SNDT महिला विद्यापीठामध्ये राज्यपाल रमेश बैस यांनी राष्ट्रीय शैक्षणिक धोरण परिसंवादामध्ये केलं विशेष मार्गदर्शन. नंदुरबार जिल्ह्यामध्ये अक्कलकुवा तालुक्यातल्या विविध विकास कामांचा आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या हस्ते भूमिपूजन. धुळे जिल्ह्यामध्ये लाल दिव्याची गाडी वापरून GST अधिकारी असल्याचं सांगत व्यापाऱ्यांकडून तब्बल 71,33,984 रुपये उकळणाऱ्या महिलेसह दोघा कर्मचाऱ्यांना अटक. बीडमध्ये 100व्या अखिल भारतीय विभागीय नाट्य संमेलनाचं उद्योगमंत्री उदय सामंत आणि कृषीमंत्री धनंजय मुंडे यांनी केलं उद्घाटन.
बृहन्मुंबई महानगरपालिका आणि वृक्ष प्राधिकरणाद्वारे आयोजित वार्षिक उद्यानविद्या प्रदर्शनाचं वीरमाता जिजाबाई भोसले वनस्पती उद्यानात उद्घाटन. कोल्हापुरातल्या महासंस्कृती महोत्सव 2024 मध्ये गौरव माय मराठीचा या सांस्कृतिक कार्यक्रमाचं सादरीकरण. मर्दानी खेळाची परंपरा, शिवकालीन शस्त्र आणि खाद्य संस्कृतीचंही आयोजन. वाशिम जिल्ह्यात आयोजित महासंस्कृती महोत्सवात गझलकार भीमराव पांचाळे यांच्या गझलांच्या सादरीकरणानं श्रोते झाले मंत्रमुग्ध. आणि वाशिम जिल्ह्यातल्या कारंजा इथं समृद्धी महामार्गावरती खासगी बसच्या झालेल्या अपघातामध्ये 10 ते 12 प्रवासी गंभीररित्या जखमी. आणि आता बातमी क्रिकेटची. भारत आणि इंग्लंड संघादरम्यानच्या कसोटी क्रिकेट मालिकेतला दुसरा सामना आज विशाखापट्टणम इथं खेळला जात आहे. सलामीवीर यशस्वी जयस्वालच्या दमदार खेळीमुळे भारतानं 300 धावांचा टप्पा पार केला आहे. नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजीचा निर्णय घेतलेल्या भारताची सुरुवात काहीशी अडखळत झाली. कर्णधार रोहित शर्मा 14 धावा काढून बाद झाला, तर शुभमन गिलही 34 धावा काढून तंबूत परतला. एकीकडे भारताचे फलंदाज झटपट बाद होत असताना यशस्वी जयस्वालनं मात्र दमदार फटकेबाजी करत भारताला सुस्थितीमध्ये आणलं. शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा भारताच्या 5 गडी बाद 329 धावा झाल्या होत्या. पहिला सामना जिंकत इंग्लंडनं या मालिकेमध्ये 1-0 अशी आघाडी घेतली आहे. चौथ्या खेलो इंडिया हिवाळी स्पर्धांची लद्दाख इथं आजपासून सुरुवात होत आहे. लद्दाखमध्ये पहिल्यांदाच या स्पर्धांचं आयोजन करण्यात आलंय. हिवाळी स्पर्धांचा पहिला टप्पा लद्दाख इथं होतोय आणि 6 फेब्रुवारीपर्यंत या स्पर्धा होणार आहेत. जम्मू काश्मीरच्या गुलमर्ग इथं दुसऱ्या टप्प्यातल्या स्पर्धा 21 ते 25 फेब्रुवारी दरम्यान होणार आहेत. लेह इथं आईस हॉकी आणि स्पीड स्केटिंग या स्पर्धा होतील, तर जम्मू काश्मीरमध्ये ski mountaineering, alpine skiing, snowboarding, Nordic ski आणि गंडोला या स्पर्धा होतील. 16 राज्यातले सुमारे 600 ॲथलीट्स या स्पर्धेमध्ये सहभागी होणार आहेत. आणि आता एक नजर पुन्हा एकदा ठळक बातम्यांवर. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज भारत मोबिलिटी जागतिक प्रदर्शन 2024 या परिवहनविषयक प्रदर्शनात एका कार्यक्रमाला करणार संबोधित. राष्ट्रपतींच्या अभिभाषणावरील धन्यवाद प्रस्तावावरती संसदेच्या दोन्ही सभागृहात चर्चा सुरू. देशाची एकता आणि अखंडतेला कोणीही आव्हान देऊ नये, कर्नाटकाचे काँग्रेस खासदार DK Suresh यांच्या वादग्रस्त विधानावरती राज्यसभा सभापतींची प्रतिक्रिया. आतापर्यंत 12 कोटी कुटुंबांना आयुष्मान भारत योजनेचा लाभ, केंद्रीय आरोग्यमंत्री मनसुख मांडविया यांनी लोकसभेत दिली माहिती.
झारखंडचे नवे मुख्यमंत्री म्हणून चंपाई सोरेन यांनी घेतली शपथ. झारखंडचे माजी मुख्यमंत्री हेमंत सोरेन यांच्या अटकेच्या विरोधात दाखल याचिकेवरती सुनावणी घ्यायला सर्वोच्च न्यायालयाचा नकार. सोरेन यांना 5 दिवसांची ईडी कोठडी. मुंबई महानगरपालिकेचा 59,954 हजार कोटी रुपयांचा आकारमान असलेला अर्थसंकल्प सादर. महापालिकेच्या इतिहासातला आतापर्यंतचा सर्वात मोठा अर्थसंकल्प. 97व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचं लोकसभेच्या माजी अध्यक्ष सुमित्रा महाजन यांच्या हस्ते उद्घाटन. आणि विशाखापट्टणम इथं सुरू असलेल्या दुसऱ्या क्रिकेट कसोटी सामन्यामध्ये इंग्लंड विरुद्ध भारताचा 300 धावांचा टप्पा पूर्ण. यशस्वी जयस्वालची द्विशतकाकडे वाटचाल सुरू. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.